नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे असं ड्रेसचे कापड वगैरे पडलेले आहे, त्यापासून आपण सुंदर अशी आयडिया बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सुंदर असं म्हणजे चपाती ठेवण्यासाठी आहेत ना एक बॉक्स तयार करणार आहोत असं गोल राऊंडमध्ये. तुम्ही कुठल्या पण साईजचं बनवू शकता. या ठिकाणी बघा मी एक डब्याचं झाकण घेतलं आहे, या साईजचं मी बनवणार आहे. तुम्ही जर तुम्हाला मोठं बनवायचं असेल तर तुम्ही साईज वाढवून घेऊ शकता. अशा पद्धतीने बघा मी डबल फोल्ड कापड केलेलं आहे. इथं एक सर्कल आहे ना असा कट करून घ्यायचा आपल्याला. कापड डबल आहेत बघा ठेवले, म्हणजे दोन सर्कल आपले निघते याच्यामध्ये. असेच आपल्याला बघा अच्छा म्हणजे अजून दोन सर्कल कट करून घ्यायचे आहे. तर इथं बी माझ्याकडे बघा कापड आहे, त्याच्यावरती आपण हे सर्कल ठेवून कटिंग करून घेऊ. तुम्ही कुठलं पण कापड घेऊ शकता. हे मस्त कॉटनचे कापड घेतलेले आहेत मी व्यवस्थित असे, नवीनच आहे. साईज फक्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. सात इंच, आठ इंच, दहा इंच तुम्हाला जी साईज आवडेल त्या साईजचं घ्यायचे. इथं बघा आपले टोटल चार आहेत ना, चार सर्कल तयार झाले आहेत. आता इथं आपले शॉपिंग बॅग पेरलेली आहे, जुनी फाटलेली आहे ती, तर तिचे बघा आपण तिचेसुद्धा आपण दोन सर्कल तयार करून घेऊ. कारण इथं आपण फॉर्म वगैरे काही टाकणार नाही आहेत, कॅनव्हास वगैरे पण नाही वापरणार आहेत, म्हणून इथं शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तुम्ही कॅनव्हास वगैरे पण टाकू शकता. याच्याने कसं थोडंसं असं फिनिशिंग छान येते त्याच्यामुळं. अशा पद्धतीने बघा आता आपण सर्कल पण कट करून घेतले. टोटल आपले सहा सर्कल तयार झाले आहेत मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्याला एक चेन पण लागणार आहे. आणि कुठं बी एक निशाण करायचं आहे बघा असं मध्यभागी कडेने, आणि व्यवस्थित राऊंडमध्ये असं आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरतं ते. आपलं बघा जेवढं भरत ना त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे फक्त. आता एक पट्टी आपण कट करून घेणार आहोत बघा इथं. आता आपण एक पट्टी कट करून घेणार आहोत. तर इथं शॉपिंग बॅगचे आहेत ना ती एक पट्टी आपण कट करून घेऊ, म्हणजे लांब साईडचा पार्ट असतो ना तो. अशा पद्धतीने मी बघा एक पट्टी आहेत ना ते आपण कट करून घेऊ. सेम आपण बघा अस्तर पण घ्यायचं आहे आणि कापड पण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साईडनं लावायसाठी. तर इथं तुम्हाला माप दाखवते. इथं तुम्ही इथं बघा मी पाच इंच घेतलेलं आहे. जेवढे आपला सर्कल भरला ना त्याच्यामध्ये आपण फक्त एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर माप व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल कसं आपण हे केलं. साईज कुठली असो फक्त मेजरमेंट असं वापरायचं. आता इथून बघा आपण काय केलं आहे, मोजून घेऊ व्यवस्थित.
तर त्या ठिकाणी बघा आता आपली कापड घेऊ आपण, त्याची पट्टी कट करून घेऊ या साईजची. हे शॉपिंग बॅगचं कापड आहेत ना ते आपण आजच्या साईडने टाकायचं आहे. हे बघा आपण दोन पट्ट्या कट करून घेतल्या आहेत, म्हणजे एक खालच्या साईडने जाईल, एक एक वरच्या साईडने जाईल आणि जे शॉपिंग बॅगचं कापड आहे ते आजच्या साईडने जाईल. अशा पद्धतीने बघा असं ठेवून दाखवलं. बघा याला आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. आता बघा हे सर्कल आहेत ना आपण अशा पद्धतीने ठेवायचे आहे. असे तीन सर्कल आहेत ना सेट करायचे व्यवस्थित आणि याला कडेकडे आपल्याला शिलाई वगैरे मारून घ्यायचे आहे व्यवस्थित. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते एकदम मस्तपैकी. मी तर एक चेनसुद्धा घेतलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. आता या सर्कलच्या आपण कडेकडे शिलाई मारून घ्यायची आहे. आता याचं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं, कारण जो ब्लॅक सर्कल आहेत ना तो आपण एकदम परफेक्ट असा हे केलेला आहे. थोड्याशा आडव्या उभ्या पण शिलाई मारून घेऊ, म्हणजे आतली जी शॉपिंग बॅग आहे ती व्यवस्थित सेट होईल. इथं बघा मी थोड्याशा आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरा पण सर्कल बघा तयार करून घेऊ. चला तर या ठिकाणी बघा आपले दोन्ही पण सर्कल आहेत ना तयार झालेले आहेत. आता ही पट्टी आहेत ना या पट्टीला सुद्धा आपण बघा कडेकडेने शिलाई मारून घेणार आहोत व्यवस्थित अशा. आता ही पट्टी सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे तुम्हाला जेवढी डब्याची हाईट ठेवायची आहेत ना आपल्या रोटी कवरची तेवढ्या उंचीची तुम्ही घेऊ शकता. इथं मी पाच इंचाची घेतलेली आहेत, पण तुम्हाला जर अजून मोठी घ्यायची असेल तर तुम्ही मोठी पण घेऊ शकता. याला सुद्धा बघा आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं बघा आपण दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे मैत्रिणींनो. दीड इंचावरती मार्किंग करायचं, सरळ पट्टीमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आता या ठिकाणी बघा आपण चार इंचाचा आहेत ना पार्ट कट करून घेतला आहे आणि जी पट्टी कट केली आहे बघा दीड इंचाची ती टिश अशी क शिवून घेतली मी इथं. शिलाई मारल्यानंतर आपण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप बघा आपण कापडाच्या साईडला देऊन घ्यायची आहे तिकडं, म्हणजे आपले चेन धागे दोरे अडकणार नाही. आता दुसरा पार्टसुद्धा बघा आपल्याला व्यवस्थित सेट करून ना हे करून घ्यायचं आहे. जेवढी आपली पट्टीची लांबी आहेत ना त्याच्यापेक्षा चार ते पाच इंच आपल्याला चेन कमी घ्यायची आहेत. अशा पद्धतीने बघा आपण आता ही पट्टी आहेत ना बघा जिथं आपण कट केली ना तिथं पुन्हा परत जोडून घ्यायची आहे चेन जोडल्यानंतर अशा पद्धतीने. आता जिथं सेंटर आहेत ना आपला तिथं बघा आपण ही जॉईंट करायची आहे अशा पद्धतीने. जॉईंट आहेत ना तिथं जॉईंट करून घ्यायचं आहे. अगोदर बघा जे मोठा भाग आहेत ना तो जॉईंट करून घेतला मी, नंतर मग आपल्याला सोपं जाईल. इथं बघा तो उरलेला भाग होता ना तो कट करून घेतला मी, कारण आपण इथून पट्टी जॉईंट केली आहे. आता बघा हे दोन्ही भाग आहेत ना ते व्यवस्थित आपण पकडायचे आहेत आणि सरळ शिवाय घ्यायचे आहे अशा पद्धतीने. बघा डबल शिलाई करून घ्यायची इथं. आता इथं तुम्ही पायपिंग वगैरे करून घेऊ शकता. आता दुसरा सर्कल आहेत ना तो सुद्धा आपण बघा राऊंडमध्ये जोडून घ्यायचा आहे. बघा असं व्यवस्थित जोडून घ्यायचं. तर आता या ठिकाणी बघा आपला जॉईंट झाला आहे, चेन ओपन करायची आहे. आता बघा आपण जे सर्कलला शिलाई मारली ना त्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे धागे दोरे आहेत ना ते हे होतील आपले.
किंवा पायपिंग करून घेऊ शकते. अशा पद्धतीने आपलं बघा इथं वरती तुम्ही याला हँडल वगैरे पण लावू शकता. बघा अशा पद्धतीने एक पट्टी घ्यायची आहे दोन तीन इंचाची, त्याला डबल फोल्ड करायचा आहे. स्ट्रीपच आपण जॉईंट करतो, सेम त्याच पद्धतीने जॉईंट करायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.